आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
Alibaug च्या वायशेत येथील राहणारे मनोहर सीताराम पाटील या व्यक्तीची दिनू भाटिया या व्यक्तीनं तीन लाखाला फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय. नवीन घराला बसवण्यात आलेल्या लोखंडी ग्रिल खिडक्या आणि काचा यामध्ये ठेकेदार दिनू भाटिया यानं ठरलेल्या व्यवहारात काम न करता निकृष्ट दर्जाचं काम करून कमी वजनातील स्वस्तातील वस्तू वापरून दिशाभूल करत पैसे लाटल्याचा हा आरोप आहे.
देखो, दीनू ने दो लाख अस्सी हजार लेके, मेरे पास लिखा है उसके ही राइटिंग में। सुनो, आज पैसा ऑनलाइन भेज के ऑनलाइन भेज के बीबी के नाम पे पचास हजार भी भेजा, आपको बता दो। लेकिन आप सही है, मेरा खाली विनंती इतना है कि जो ठहरा है वो करके दे बीस तारीख।
दरम्यान या फसवणूक प्रकरणात मनोहर पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली असून प्रसार माध्यमांमधून न्यायाची अपेक्षा केली आहे. Alibaug येथील वायशेत येथे राहणारे मनोहर पाटील यांनी नुकताच गावात नव्यानं घर बांधलं असून या घराला खिडक्या, दारं आणि इतर सुशोभीकरण केलं आहे. यासाठी दिनू भाटिया या व्यक्तीला लोखंडी खिडक्या आणि त्यांना काचा बसवण्याचं काम देण्यात आलं होतं. यासाठी काही नियम आणि अटी यांसाठी पाटील यांनी ठेकेदारासमोर ठेवल्या होत्या. याला ठेकेदार भाटिया यांनीही होकार दिल्यानं घराचं काम करण्यात आलं. यावेळी काम करत असताना भाटिया यांनी कामाचे वेळोवेळी पैसे घेत काही पैसे ऑनलाईन पद्धतीने असे दोन लाख ऐंशी हजार रुपये पाटील यांच्याकडून स्वीकारले, परंतु पैसे दिले मात्र ठेकेदार दिनू भाटिया यांनी ठरलेल्या नियमात काम न करता जादा पैसे कमवण्याच्या बहाण्यानं निकृष्ट दर्जाच्या वस्तू आणि स्वस्तातील कमी वजनातील वस्तू बसवून पैसे लाटून फसवणूक केल्याचा आरोप मनोहर पाटील यांनी दिनू भाटिया यांच्या विरोधात केलाय. याबाबत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली कैफियत मांडली असून आपल्याला न्यायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी पाटील म्हणाले, मी याबाबत स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. या तक्रारीनंतर मला धमक्या सुरू झाल्यात. माझ्या कुटुंबाला देखील यामध्ये मानसिक त्रास देण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे आता मी रायगड पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली असून मला न्याय मिळावा म्हणून मागणी केली आहे.
मी मनोहर सीताराम पाटील, राहणार वायशेत. मी जे माझ्या घराचं दिनू भाटिया ह्याला जे काम दिलं होतं ते त्यांनी काम कमी दर्जाचं केलं आणि माझी त्याच्यात पूर्णपणे फसवणूक केलं. म्हणजे एक बाय एकची बारी आणि पा आ पाच आठची जी पाईप लावायचा होता तो लावला नाही त्यांनी, तो कमी म्हणजे कमी दर्जाचा लावला. परत रेलिंगच्या काचा पण ज्या होत्या त्या पण बारा एम एम ठरल्या होत्या, त्या त्यांनी आठ ते दहा एम एम लावल्या, त्या पूर्ण कमी दर्जाच्या लावल्या आणि त्यांनी माझ्याकडून पूर्ण पैसे घेऊन बसलेला आहे. आणि तो मला प महिन्यात काम देणार होता, म्हणजे त्यांनी लिहिलेलं आहे पंचवीस तारखेला काम फायनल देतो, तो आतूनपर्यंत काम काय त्यांनी केलेलं नाही. आणि आतापर्यंत माझी त्यांनी जी फसवणूक केलेली आहे, तर पत्रकार लोकांना माझी एवढीच विनंती आहे की मला तुम्ही न्याय मिळवून द्यावा.
पोलीस स्टेशनचं पण घ्या.
पोलीस स्टेशननी पण दोन वेळेला कंप्लेंट करायला गेलो तर प पोयनाड पोलीस स्टेशनला पण दोन तारखेला कंप्लेंट करायला गेलो, त्यावेळेला पण पोलिसांनी तिथे कंप्लेंट घेतली नाही. परत Alibaug पोलीस स्टेशनला दोन दोन तारखेला गेलो, तिथे पण कंप्लेंट नाही गेलो. परत तीन तारखेला पोयनाड पोलीस स्टेशनला गेलो, तिथे पण माझी कंप्लेंट नाही घेतली. ते बोलले की तुम्ही हा जो अर्ज दिलेला तर हा आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही बघू, आणि मला तिकडनं परत पाठवलं.
आरोप करण्यात आलेले दिनू भाटिया यावर प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की मी कुठल्याही प्रकारे फसवणूक केली नाही. मी जे काम केलं त्या ठिकाणी पाटील यांनी मला कधी विचारणा केली नसून मी त्यांच्याकडून केलेल्या कामाचा मोबदला घेतलाय. एकूणच तक्रारदार मनोहर पाटील यांनी ठेकेदारासोबत केलेला व्यवहार हा तोंडी विश्वासानं केलाय. यामध्ये काम करताना ठेकेदारानं काही अटी शर्थीचं पालन करण्याचे होते, परंतु तसे ठेकेदारानं केलेलं दिसत नाही. यामुळे पाटील यांचे आर्थिक नुकसान झालं असून फसवणूक झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता पोलीस प्रशासन पाटील यांना कसा न्याय मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.